नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आपण उन्हाळ्यासाठी चालेल आपल्याला अशी ही आपण रेसिपी आज बघतोय. तो म्हणजे गुरगुट्या भात किंवा दही भात म्हणा तुम्ही त्याला, तर तो आपण आज करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी हे एक वाटी तांदूळ धुवून घेतलेत आणि आता एक वाटीला मी 3 वाट्या पाणी घालणार आहे आणि तो कुकरमध्ये शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण पुढची कृती बघूया. हा भात 3 चिट्या करून शिजवून तयार आहे. तो आता मी ह्या पातेलीमध्ये काढून घेते, कारण आपण ते आपल्याला त्याच्यात दही वगैरे घालायचं आहे, दही घालायचं आहे, दूध घालायचं आहे, मग तो ह्याच्यामध्ये बरं पडेल आपल्याला. आपण एका वाटीला 3 वाट्या पाणी घातलं होतं, त्यामुळे तो शिजलाही छान मऊ. आता त्यामध्ये आपण हे वाटीभर दूध घालूया. दूध घालून झालं. आता आपल्याला हे दही घालायचं आहे, तर दहीसुद्धा मी असं थोडं फेटून घेतलं आहे आणि घालूया. दुधाचं आणि दह्याचं काही एवढं प्रमाण फिक्स नाही, फक्त आपला असा सैलसर थोडा भात व्हायला हवा. आणि जर आंबट दही असेल तर दही पण तुम्ही जास्त घालू नका. आता आपण घालूया चवीनुसार मीठ. आपण ह्याच्यात दही घातलं की नाही, म्हणून आपण थोडीशी चवीसाठी साखर पण घालूया, त्याने चव छान लागते. आता ह्याच्यावर आपल्याला मस्तपैकी फोडणी करून घालायची. फोडणी करण्यासाठी इथे मी हे भांडं तापत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण तुपाची फोडणी द्यायची, मग तूप घालते मी. तूप तापल्यावर आपण घालूया मोहरी, नंतर घालूया जिरं आणि थोडासा हिंग, हे घालूया आलं. आता घालूया ही उडदाची डाळ, त्यांनी स्वाद खूप चांगला येतो भाताला. आणि ही चण्याची डाळ खूप घालायची नाही, अगदी थोडी थोडी घालायची, चिमटी चिमटी. आणि हा कढीपत्ता. तूप जास्त तापलं म्हणून मी आधीच गॅस बंद केलेला आहे. आता या घालूया मिरच्या. आता हे आपण ढवळून घेऊया. ही फोडणी आता भातावर आपण घालूया. आता फोडणी आपण ढवळून घेऊया. फोडणीमुळे चव या भाताला खूप छान येते. सगळ्यात शेवटी घालायची ही आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर.
मस्त आता हा गुरगुट्या भात तयार आहे. उन्हाळ्यामध्ये पोटाला आपल्या थंडाव्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे, कारण आपण दही वगैरे याच्यात घातलं आहे, त्याच्यामुळे पोटाला आपल्या चांगला थंडावा येतो आणि उन्हाळ्यात त्यामुळे ही रेसिपी खूप चांगली आहे आणि म्हणून मी आज ही तुम्हाला दाखवली. आम्ही याला गुरगुट्या भात म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.